कॉलेज कुमाराच्या इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवरील फोटोचा गैरवापर करून अश्लील फोटो तयार केले आणि ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन खंडणी उकळल्याची घटना बार्शी येथे नुकतीच उघडकीस आली. या प्रकरणी एका मोबाईलधारकाविरुद्ध बार्शीच्या पोलिसांनी खंडणी आणि माहिती तंत्रज्ञानाचा गुन्हा दाखल केला आहे. जुनी चाटीगल्ली बार्शी येथे राहणारा भार्गव आनंद आपटे याने यासंदर्भात पोलिसात तक्रार दाखल केली. त्याप्रमाणे पोलिसांनी 7978940512 या क्रमांकाच्या मोबाईलधारकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. भार्गव हा कॉलेजमध्ये शिक्षण घेत असून त्याच्या मोबाईलवर वरील क्रमांकाच्या धारकाने काही अश्लील फोटो तयार करून पाठवले आणि नाव न सांगता पैसे पाठवण्याची आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली. या धमकीस घाबरून त्याने आरोपीच्या खात्यावर 12,000 रुपये पाठवले. त्यानंतर आरोपीने आणखी 10,500 रुपयांची मागणी केली. ब्लॅकमेलिंगचा प्रकार असल्याचे निष्पन्न झाले. त्याप्रमाणे त्याने बार्शी पोलिसात फिर्याद दाखल केली. तपास पोलीस निरीक्षक गिरी गोसावी करत आहेत.